नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्या आवडीचा चिकन फ्राईड राईस कसा बनवायचा ते पाहणार आहे. आपण जेव्हा बाहेर चिकन फ्राईड राईस खायला जातो त्यावेळेस लहानांपासून मोठ्यांपर्यंत चिकन फ्राईड राईस आवडतो. तर आज आपण तीच पद्धत वापरून त्याच चवीचा चिकन फ्राईड राईस घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. एकदम चायनीज गाड्यावर जशी चव असते ती चव येण्यासाठी काय करायचं, त्यामध्ये कोणतं भांडं वापरायचं त्यामुळे ती चव आपल्याला येईल आणि त्याचबरोबर अगदी मोकळा सळसळीत भात होण्यासाठी कोणती पद्धत वापरायची हे सगळं पुढं आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने एकदम मस्त चविष्ट अगदी बाहेर मिळतो तसा Chinese चिकन फ्राईड राईस आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन फ्राईड राईस बनवण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर साधारण तीनशे ग्राम एवढे तांदूळ आहेत. तुम्ही पाहू शकता बासमती लांब दाण्याचा तांदूळ घ्यायचा. जो तांदूळ थोडासा असा पिवळसर असतो तो वापरायचा आहे, कारण तो तांदूळ जुना असतो आणि त्यामुळे आपला भात चांगला मोकळा सळसळीत होतो. साधारण तीनशे ग्राम एवढे तांदूळ घेतले, तीनशे ग्राम एवढे बोनलेस चिकन घेतलेलं आहे. थोडंसं तेल लागणार आहे आणि इथे काही मी भाज्या घेतले, त्यामध्ये आहेत कोबी, कांदा आणि गाजर. तुम तुम्हाला आवडत असेल तर ढोबळी मिरची तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, दोन अंडी घेतलेली आहेत, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि एक चमचा लसूण बारीक चिरून घेतलाय आणि अर्धा चमचा आलं खिसून घेतलेला आहे. आणि इथे मी एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे, एक चमचा शेजवान सॉस घेतलेला आहे आणि एक चमचा ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. आता आपण सुरुवातीला एका भांड्यामध्ये हे तांदूळ घालूयात आणि हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे तांदूळ अर्धा तास भिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजत घालून अर्धा तास झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये तांदळाच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये एक चमचा मीठ घालूयात आणि एक चमचा तेल घालूयात. आता आपण यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालून घेऊया. यातलं पहिलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण या उकळत्या पाण्यामध्ये हे तांदूळ घालायचे आहेत.
आता आपल्याला हे तांदूळ एक दहा मिनिटे गॅसची फ्लेम फुल ठेवून शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला हे तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत. पूर्ण तांदूळ शिजवून घेऊ नका, ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घ्या, म्हणजेच भात आपला अगदी मोकळा सळसळीत होईल. आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि झाकण याच्यावरती ठेवायचे नाही. झाकण न ठेवता आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ दहा मिनिटे झाली, आपले तांदूळ एका ऐंशी टक्के शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि आता हे तांदूळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घेऊन यातलं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आता एक मोठी लोखंडी कढई गॅसवरती ठेवूया आणि यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल कढईला पूर्ण बाजूनी असं लावून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल घालू नका, यामध्ये हे तेल पूर्ण कढईला लावून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक चमचा तेल ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये ही अंडी फोडून घालूया. आता या अंड्यांवरती थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. आता ही अंडी अशी थोडीशी मिक्स करून घेऊया. इथे आपली ही अंड्याची पोळी तयार झाली. तर आता आपल्याला ही तोडून घ्यायची आहे, म्हणजेच याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. आता या अंड्याच्या पोळीचे मी थोडेसे बारीक असे तुकडे करून घेतले. खूपही बारीक करू नका, थोडेसे मोठे ठेवा. आणि ही छान वाफून सुद्धा झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपण आणखी एक चमचाभर तेल घालूया. तेल छान गरम झालं की यामध्ये आपण चिकन घालूयात. चिकन आपल्याला या तेलामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण या तेलामध्ये हे चिकन मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. चिकनला पुरेल एवढंच मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे या चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटे याला वाफ काढून घेऊया. पाच मिनिटे झालेले आहेत आणि आपलं चिकन छान शिजलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर याला छान पाणी सुटलं आणि त्याच मिठाच्या पाण्यामध्ये हे चिकन छान शिजलं गेलेलं आहे. चिकन छान शिजवून घ्या तरच ते फ्राईड राईसमध्ये छान लागेल, नाहीतर ते करकर लागेल आणि फ्राईड राईस आपल्याला खायला व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी चिकन शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. आणि आता आपण हे चिकन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चिकन काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल परत यामध्ये घालायचं आहे. आणि आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण आलं आणि लसूण घालूयात. सुरुवातीला आलं आणि लसूण थोडंसं परतून घेऊया.
आलं आणि लसूण थोड्या वेळ परतून घेतलं. आता यामध्ये घालूयात कट करून घेतलेल्या भाज्या. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि या भाज्या आपल्याला एक मिनिटभर फक्त परतून घ्यायच्या आहेत, जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. क्रंचीनेस या भाज्यांमध्ये राहायला पाहिजे एवढ्याच आपल्याला ह्या एक मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. पण या अगोदर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, म्हणजेच या भाज्याला चव छान येईल. एक लक्षात ठेवा, आपण तांदूळ शिजवताना सुद्धा मीठ घातलंय आणि चिकन शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण अंड शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर या भाज्यांसाठी मीठ आपल्याला घालायचं आहे. आता आपण यामध्ये घालूयात सोया सॉस आणि हे व्यवस्थित मिक्स करून एक मिनिटभर आपल्याला फुल फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर भाज्या मी परतून घेतल्या. आता आपण यामध्ये घालूयात शिजवून घेतलेलं चिकन. चिकन ही या भाज्यांबरोबर आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. आता एक मिनिटभर भाज्या शिजल्या आणि चिकन तर आपण ऑलरेडी शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे परत याला परतून घ्यायची काहीच गरज नाही. आता आपण यामध्ये घालूयात शेजवान सॉस आणि ग्रीन चिली सॉस घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये सॉस वापरू शकता. थोडंसं कमी जास्त सॉसचा वापर केला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सॉस सगळे मिक्स झाले. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले तांदूळ घालून घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण बाकीचं साहित्य तयार करतोय तोपर्यंत हा भात छान थंड करून घ्यायचा, म्हणजे छान मोकळा सळसळीत होतो. त्यामुळे आपला चिकन फ्राईड राईस सुद्धा अगदी मोकळा होतो. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि आता आपण यामध्ये घालूयात चिरून घेतलेली बारीक कांद्याची पात. ही पात सगळं तयारी झाल्यानंतर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि शिजवून घेतलेलं अंड हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि इथे आपला चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असा मोकळा सळसळीत झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये हा चिकन फ्राईड राईस काढून घेऊया. आणि इथे आपला मस्त असा आणि सोप्या पद्धतीने चिकन फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि बऱ्याच वेळा चिकट भात होतो किंवा भात तुटतो, तांदूळ तुटतात अशी तक्रार असते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. अगदी मोकळा सळसळीत आणि न तांदूळ तुटता हा फ्राईड राईस तयार होतो. अगदी बाहेर मिळतो, हॉटेलमध्ये मिळतो, अगदी तसाच फ्राईड राईस हा तयार झालेला आहे. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.